नमस्कार, मराठी गृहिणी चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. जीवनात यश मिळवण्याकरता मनुष्याला सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे ते ऊर्जावान राहणे, स्वस्थ राहणे. जर तुम्ही ऊर्जेने परिपूर्ण आहात आणि तुमचे कार्य करण्याची क्षमता प्रबल आहे तर यश नक्कीच तुमच्या जीवनात आहे. आज आपण घोड्याच्या फोटो फ्रेम संबंधित काही उपाय पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरात किंवा ऑफिसात पळणारे घोड्याचा फोटो फ्रेम लावला तर तुम्हाला तुमच्या कार्यात गती प्रदान होईल. पळणारे घोडे सफलता, प्रगती आणि ताकद याचे प्रतीक आहे. विशेषतः ज्या फोटोमध्ये पळणारे घोडे सात आहेत ते व्यवसायामध्ये प्रगतीचे प्रतीक मानले गेले आहे. कारण अंकशास्त्रानुसार सात अंक सार्वभौमिक आहे, प्राकृतिक आहे. इंद्रधनुष्याचे रंग पण सात असतात, सप्तऋषी पण सात, लग्नातील फेरे सुद्धा सात, जन्म सुद्धा सात. यामुळे सात हा आकडा सार्वभौमिक मानला गेला आहे. व्यापार उन्नतीसाठी ऑफिसात केबिनमध्ये सात पळणारे घोड्याची तस्वीर लावणे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की त्या घोड्याचे फोटो, त्या घोड्याची तस्वीर मुख्य ऑफिसमध्ये प्रवेश करणारे व दक्षिण दिशेकडील भिंतीवर लावावी. अशी फोटो फ्रेम खरेदी करताना त्या फोटोतील घोड्यांची मुद्रा ही प्रसन्नचित्त मुद्रा असावी, संतापी नसावी. पांढऱ्या रंगाचे घोडे हे सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. व्यवसायातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी सात सफेद घोडे असलेलीच फ्रेम लावा. जर तुम्ही कर्जामुळे खूप अस्वस्थ आहात तर घरात किंवा ऑफिसात उत्तर किंवा पश्चिम दिशेला आर्टिफिशियल घोडेचा जोडा ठेवा. विशेष महत्त्वाचे म्हणजे तुटकी फुटकी अंधुक बुरसट कोणतीही फ्रेम घरात ठेवू नये. ज्या फोटोमध्ये घोडे वेगवेगळ्या दिशेला प-, पळतानाची मुद्रा असेल तर असे घोड्याची फ्रेम सुद्धा लावू नये. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या फ्रेंडला व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी मराठी गृहिणी चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.